श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन नवीन वास्तू टिप्स आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, अखंड लक्ष्मी प्रा प्राप्तीचे काही गुप्त उपाय आज आपण आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येकाला असं वाटतं की आपली आर्थिक परिस्थिती ही चांगली असावी, कमीत कमी कोणाकडे मागण्याची वेळ न यावी इतकी परिस्थिती आपली चांगली असावी आणि त्यासाठी आपण मेहनत करतो, पण तरीही दैवी शक्ती त्याची साथ आपल्याला लागत नाही. त्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हे गुप्त उपाय करायचे आहे. ते अजिबात अवघड नाही, अगदी आपण घरातल्या घरात करू शकतात. फक्त दै दैनंदिन जीवनामध्ये त्याचा नित्यनेमाने समावेश करायचा आहे. कुठलीही गोष्ट करायची म्हटली तर त्यामध्ये सातत्य हे असायलाच हवं, विश्वास हा असायलाच हवा. त्यामुळे लक्ष्मी मातेची सेवा आपल्याला करायची आहे. त्यासोबतच लक्ष्मी मातेसोबत आपण आपण विष्णू भगवंताची सेवा जर केली तर दोघांची एकत्र सेवा केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. त्यामुळे कुठल्या गोष्टीचा समावेश आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. बघा, विष्णू लक्ष्मीची एकत्रित सेवा केली तर लक्ष्मी ही दीर्घकाळ टिकत असते. तर पहिला पहिला जो उपाय आहे तो असा की रोज सकाळी आपली आंघोळ झाल्यानंतर आपल्याला एक छोटा तांब्या घ्यायचा आहे किंवा छोटी वाटी घेतली तरी चालेल. त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि चिमूटभर त्यामध्ये हळद टाकायची. हळदीत हळदीचं पाणी आपल्याला लक्ष्मी मातेला त्या फोटोसमोर थोडा वेळ ठेवायचा आहे, अगदी पाच ते दहा मिनटं. तर ते ठेवल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की आमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आम्ही अपार मेहनत करतो, पण त्या मेहनतीचं फळ आम्हाला हवं तसं मिळण्यासाठी मी तुला आव्हान करत आहे किंवा तू आमचा घरामध्ये कायमस्वरूपी नांदावी अशी प्रार्थना मी तुला करत आहे. असं लक्ष्मी मातेला तुम्ही तुमच्या भाषेमध्ये सांगायचं आहे. अशा पद्धतीने लक्ष्मी मातेला आव्हान करून झाल्यानंतर पाच दहा मिनिटांनी ते पाणी उचलून घ्यायचं आहे. ते पाणी आपल्याला थोडंसं उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. आपल्या आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावर शिंपडायचा आणि थोडं थोडं आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे.
बघा, उंबरठा, मुख्य दरवाजा आणि आपल्या घरात मध्ये शिंपडायचा आहे आणि अंगणामध्ये शिंपडायचं नाही. अशा पद्धतीने जर आपण हा छोटासा उपाय रोजच्या रोज केला, जर रोज तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवार शुक्रवार केला तरीही लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होण्यासाठी मदत होत असते. आता लक्ष्मी प्राप्ती होते म्हणजे काय, तर आपण जे काही काम करत असतो त्यामध्ये आपल्याला पैसे येण्याचे मार्ग खुले होत असतात, आपल्या अडचणी दूर होण्यासाठी मदत होत असते. तर नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा. त्यानंतर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी श्री शुक्त सुक्त लक्ष्मी सुक्त म्हणून श्री यंत्राची पूजा आपल्या घरामध्ये आवर्जून व्हायलाच हवी. रोजच्या रोज नाही झाली तरीही मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा आणि अमावस्या या चार दिवशी आपल्याला अशा पद्धतीची सेवा ही किंवा श्री सुक्त म लक्ष्मी सुक्तम म्हणून श्री यंत्राची पूजा ही करायचीच आहे. नक्कीच आपल्या घरात अखंड त्यासोबतच धनधान्याची कमतरता भासत नाही. त्यानंतर लक्ष्मी प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर रात्री चुकूनही दही भात खाऊ नये किंवा दह्याचे सेवनच करू नये. रात्रीचे दही खाण्याचे आपल्या आरोग्यावरही नकारात्मक परिणाम होत असतात. त्याने हो होत अस परिणाम होत असतो ते तर एक आहेच, पण लक्ष्मी माता देखील कुठेतरी नाराज होत असते. म्हणून संध्याकाळनंतर रात्रीच्या वेळी दही दही हे कधीच सेवन करू नये, विकतही आणू नये आणि कोणाला ते देऊ देऊ देखील नाही. त्यानंतर व्यवसाय वृद्धीसाठी दुकान आहे, व्यवसाय आहे आणि आणि ठप्प झाला आहे आणि म्हणावं तसं तुम्हाला त्या ठिकाणी यश प्राप्त होत नाही, तर तुम्हाला एक शुक्रवारचा दिवशी तुम्हाला तो उपाय करायचा आहे. काय करायचं, एक नारळ घ्यायचा आहे, तो तो सोलायचा नाही, नारळ घ्यायचा, त्यासोबतच तीन एक रुपयाची नाणी घ्यायची, याची याची एका लाल कपड्यावर ठेवून पूजा करायची. मग मनोभावे लक्ष्मी मातेला, विष्णू भगवानांना प्रार्थना करायची. त्यानंतर तिथे बसून आपल्याला लक्ष्मी मातेचं कुठलंही एक मंत्र जो तुम्हाला येत असेल त्याची एक माळ जप करायची आणि त्यानंतर हा नारळ आणि एक रुपयाचे तीन जे नाणे आहे ते त्या त्या लाल कपड्यात बांधून घ्यायची आणि आपल्या व्यवसायाचा च्या जागी पूर्वेला किंवा उत्तरेच्या बाजूला बांधून ठेवायचे आहे. त्यानंतर ते बांधून झाल्यानंतर तो जो कपडा आहे त्या कपड्यावर आपल्याला स्वस्तिक बनवायचा आहे. हळदी कुंकवाने चंदनाने तुम्ही स्वस्तिक काढून ठेवायचं आहे. आता हा नारळ तुम्ही पुन्हा पुन्हा बदलण्याची गरज नाही. अगदी कधीतरी पुन्हा तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही तो नारळ विसर्जित करून पुन्हा नव्याने तसं करू शकता. त्यानंतरचा उपाय, अडकलेले अडकलेले पैसे मिळवण्यासाठी बऱ्याचदा आपण एखाद्याला मदत म्हणून पैसे देतो, परंतु ते पैसे परत येतच नाही आणि त्यामुळे कुठेतरी संबंध खराब होतो. त्या कारणांमुळे आपण ते पैसे मागतही नाही, त्याला देखील पैशाची गरज असते. तर ते अडकलेले पैसे तुम्हाला मिळवण्यासाठी एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. एक लांब मोरपीस घ्यायचा आहे, मोरपीस घ्यायचा आहे. दक्षिण दिशेला तो कट करायचा नाही, तो लावून चिटकून ठेवायचा. रोजच्या रोज त्याला अगरबत्ती ओवाळायची. आपले अडकलेले पैसे मिळव मिळवण्यासाठी प्रार्थना करायची. एक दीड महिन्याच्या आत तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला मिळून जातील. ह्या गोष्टी करत असताना फक्त विश्वासाने करा. त्यानंतर ह्या सेवा जर तुम्ही नित्य नियमाने केल्या तर निश्चितच आपली अडचण सुटण्यासाठी मदत होते अस मदत होत असते. मग पैशासंबंधीचा कुठलीही अडचण असू द्या. तर स्वामी भक्तो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.